कोण आपण?
दैत्यगुरु शुक्राचार्य यांचा पुत्र रोमपाद माझ्या द्याला.
रोमपाद, दैत्यगुरु शुक्राचार्य यांचे पुत्र तुम्हीच.
हो.
मग मला सांगा, या कैलासावर येण्याचं प्रयोजन काय?
हे काय मला त्या ठिकाणी वावरणारी इच्छा, या त्रैलोक्याचा सम्राट मला बनायचं आहे, म्हणून देवतांवर विजयासाठी मी निघालोय.
काय? म्हणजे साऱ्या देवदेवतांवर विजय मिळवून या त्रैलोक्याचा सम्राट होण्याची इच्छा तुम्ही बाळगून इथपर्यंत आलात. पण रोमपाद, तुमच्या समोर जी व्यक्ती उभी आहे ना, ती कोणी सामान्य नाही.
हा?
विश्वाची विश्वजननी आदिमाया म्हणतात मला. तेव्हा सामोपचाराच्या बोधानं मी तुम्हाला एकच सांगेन, आतापर्यंत त्रैलोक्याचा सम्राट होण्याची इच्छा ज्या ज्या व्यक्तींनी मनात दर्शविली ना, त्यांचा हेतू तो कधीही सफल झालेला नाही.
पण त्याच्या उलट माझा, तू काय म्हणाली?
हा, काय?
विश्वाची माता तू, विश्वाची जननी, विश्व माता झाली हाता ओढू नये.
निश्चितच काय?
हा माझा
रोमपाद, एकच सांगते, विश्वाची माया म्हणतात मला. ही माया सहजासहजी आतापर्यंत कुणाच्या हातात आलेली नाही, येणार नाही, आणि आता तर तुमच्या हाती मुळीच येणार नाही.
प्रयत्न करायला कुणाच्या बापाची भीती नाही, आणि त्याच प्रयत्न मी माझ्या जीवनात करायला सुरुवात करतोय.
हा, नाही. मग हे तुमचे प्रयत्न तुमच्या जीवाला त्रास देणारे आहेत, पण तुमच्या जीवाला समाधान देणार नाही.
जन्म मरणाचा विचार मी माझ्या जीवनात केव्हाच करत नाही. उद्याचं मरण आज आलं त्यातच माझा भाग्य समजेल.
पण एकच तुम्हाला सांगेन, ज्या शुक्राचार्यांचे पुत्र म्हणून तुम्ही इथं आलात, शुक्राचार्यांचा छडा तर मी निश्चितच घेणार आहे, कारण त्यांनी माझ्या बाबतीत तशी आगळीक केलेलीच आहे.
हम्म हम्म
पण तुम्ही जर त्यांचे पुत्र असाल तर तुम्हाला एका गोष्टीची जाणीव करून देते, शुक्राचार्य म्हणजे कोणी सामान्य नाही. ते जरी तुमचे पिताश्री असले तरी सुद्धा शुक्राचार्य देवतत्वाचे एक महत्वाचे घटक आहे.
हम्म
त्याच्याही पलीकडे जाऊन आज शुक्राचार्य देवतांना सहकार्य करायचं सोडून दानव पक्षात सामील झाले, याच्या मुळाशी कारण तुम्हाला ज्ञात आहे का? याला कारण एकच, एक वेळ अशी होती की साऱ्या देवदेवतत्वांचं गुरुत्व करण्याची वेळ कुणावर येईल आणि हे गुरुत्व कोणी करावं हा प्रश्न साऱ्या देवदेवतांमध्ये निर्माण झाला.
हम्म हम्म शाबास.
पण साऱ्या देवदेवतांच्या मतानुसार ते गुरुत्व पद देवगुरु बृहस्पती यांना देण्यात आलं. पण ज्यावेळी ही वार्ता शुक्राचार्यांना कळली, शुक्राचार्यांच्या मनी एक अभिमान होता की साऱ्या देवदेवतांचं गुरुत्व माझ्याशिवाय इतरत्र कुणीही करू शकणार नाही. पण हाच त्यांचा अहंकार त्यांच्या नडीला आला. आणि म्हणूनच तर शुक्राचार्य यांना गुरुतत्वाचं पद दिलं नाही ते नाही, आणि हाच राग मनात धरून त्यांनी देवतत्वाचा, देवपक्षाचा धिक्कार केला आणि असुरांना सामील झाले. पण आतापर्यंत त्यांच्या सामर्थ्याने जे जे असुर निर्माण झाले आणि ज्यांनी देवतांशी वैरत्व निर्माण केलं ना, ते कधीही असुर आपल्या जीवनात यशस्वी झालेले नाहीत. आणि म्हणून तुम्हाला सांगते, नुकतंच कुठेतरी आसुरी कर्तव्याची कामगिरी तुमची निर्माण झालेली आहे आणि या कामगिरीने जर या जगाच्या वाटीवर तुम्हाला जर अस्तित्व निर्माण करायचं असेल ना, तर या मायेचा नाद सोडा आणि या कैलासाचा त्याग करून चालते इथून.
शाबास! हे माये, चांगलं बोललीस तू.
मी चांगलंच बोलते.
माझ्या बापानं स्वार्थी भाव निर्माण केला. तू म्हणशील तुला कसं माहीत, तो अगोदरच सांगून ठेवतोय.
हम्म
ज्या बापानं जन्माला ज्यावेळी घातलं त्यावेळी हात ठेवलाय मस्तकावर, सारा ज्ञान मला दिलंय.
हम्म
बाप माझा देवतांचा गुरुपद कुणाला मिळावं या आशेनं आला.
हम्म
तू म्हणतेस म्हणून आशेनं आला, पण त्या ठिकाणी निराशा त्याची झाली.
हम्म
त्याला मूळ कोण होत ग?
मूळ जबाबदार कोण?
कोण होत?
मूळ जबाबदार कोण याच्यापेक्षा ते पद कुणाला द्यावं हे सर्वानुमत देवतांनी ठरवलेलं होतं आणि ते पद त्या अर्थी त्यांना दिलं नाही, त्या अर्थी ते असुर पक्षात समाविष्ट झाले.
हो, पण ते बृहस्पतीला देण्याचं ठरलेलं होतं, निवड करायची होती आणि सर्वानुमते ते पद शुक्राचार्यांना मिळणार होतं.
हो, मग ते दिलं कसं?
पण त्या मध्यंतरी लोडबुड कोणी केली हे तुम्हाला देवांना माहित नाही, त्या भानगडीत पडू नका.
कुणी केली? हे पहा रोमपाद, मी तुम्हाला एकच सांगेन, देवगुरु ह्या बृहस्पती यांना गुरुतत्वाचं पद दिलं, पण ते शुक्राचार्यांना दिलं नाही आणि म्हणून त्यांचा अहंकार कुठेतरी डिवचला गेला आणि म्हणून ते असुर पक्षात समाविष्ट झाले.
माझा बाप अहंकारासाठी मेला नाही.
माझा सांगण्याचा उद्देश एकच की जसा त्यांनी अहंकार निर्माण केला म्हणून त्यांची अशी अवस्था आहे, पण तुमची सुरुवात नुकतीच झालेली आहे, म्हणून तुमचं अस्तित्व टिकवण्यासाठी मी तुम्हाला सामोपचार करते.
तुम्ही तुमच्या देवतांनी त्याचा, तुमच्या देवतेनं त्याचा केला तो अपमान, त्या अपमानाच्या सुडासाठी माझ्या बापानं दानवांच्या गुरुत्व पत्करिलं.
हा हो,
पण ती देवता तुम्हाला ज्ञात असेल, त्याचा उलगडा करण्यासाठी मी आलो नाही तुमचा
मला सुद्धा गरज वाटत नाही, मला तो उलगडा करायचाही नाही आणि करून घ्यायचाही नाही.
म्हणून
सामोपचार एकच आहे की आतापर्यंत ज्या ज्या असुरांनी कैलासावर आक्रमण केलं ना, त्रैलोक्याचा सम्राट होण्याची इच्छा मनाशी बाळगली ना, ते कधीही आपल्या कर्तव्यात यशस्वी झाले नाही.
जाऊ नये.
नाही.
जन्ममरणाचा विचार मी माझ्या जीवनात करत नाही.
हा.
माझ्या जीवनात भाग्याच्या माझ्या 3 दिवस मी मानतो.
हम्म
जन्माला येतो तो एक दिवस या विश्वात परिवर्तन तो दुसरा दिवस आणि मृत्यूच्या दारी असेल तो तिसरा दिवस.
मग हा तुमचा तिसरा दिवस निश्चितच तुमच्या जवळ क्षणाक्षणाला मी करून देण्यासाठी एकच तुम्हाला सांगेन.
त्या रूपानं जर का आला असेल, काळाचा महाकाळ तुझ्या नेत्रासमोर उभा आहे म्हणून समज.
हा, मग याच काळाला मी सुद्धा घाबरत नाही. या काळाचा मुर्दा पाडेल, त्याच वेळा आदिमाया आदिशक्ती म्हणून नाव सांगेल. का सुचला आत्मघात चला.
शाबास.
वैर भावायचा आत्मा नाही.
वा,
अजूनही सांगते तुम्हाला,
येऊ दे,
वैर खावायचा हा वैर फावायचा, वैर फावायचा आत्मा नाही. का सुचला आत्मघात सुचला, आत्मघात सुचला.
होऊ दे.
रणमार्गवीर देई बुद्धिद्वारा, रणमार्गवीर, रणमार्गवीर, रणमार्गवीर देई बुद्धिद्वारा. रणसोर्वी तू जाशील,
कोण करणार
रणसोर्वी तू जाशील, वीर तू तैसा मुखशी आत्मनाही. आत्मघात सुचला, आत्मघात सुचला, आत्मघात सुचला. ये रे.
आहा अर्थाविन पाठांतर काय ते करावे करावे अर्थाविन पाठांतर काय ते करावे व्यर्थची मरावे भोकोनिया व्यर्थची मरावे भोकुनिया भोकुनिया अर्थाविन. आहा भोकुनिया काय हो भोकुनिया काय वेगी अर्थ पाहे अर्थ रूप आहे भोकुनिया. आहा
सावधान रोमपाद.
सावधान.
काय इज्जत थांबली.